Hello everyone, welcome to my channel. आज आपण निबंध लिहिणार आहोत माझे आवडते झाड. मला नारळाचे झाड खूप आवडते, कारण त्याच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग असतोच. म्हणून नारळाच्या झाडाला कल्पतरू असे म्हणतात. नारळाचे उंच झाड समुद्राकिनारी वाढते, त्याला माड असेही म्हणतात. त्या झाडाच्या फांद्या फुटत नाहीत, त्याऐवजी लांब लांब मोठी पाने असतात. त्या पानांना झावळ्या असे म्हणतात. कोकण किंवा केरळचा किनारा या माडाच्या बनामुळे एवढा हिरवागार आणि सुंदर दिसतो. नारळापासून खोबरे मिळते. या खोबऱ्यापासून आपल्याला खोबरेल तेल मिळते. ते तेल केरळात स्वयंपाकासाठी वापरतात, परंतु आमच्या इथे मात्र त्याचा उपयोग केसांसाठी होतो. त्यापासून साबण, शॅम्पूही बनवतात. नारळाचे खोबरे वापरून स्वयंपाक चविष्ट बनतो. नारळाचे पाणी खूप मधुर असते. त्याचे औषधी उपयोगी असल्यामुळे आजारी माणसांना शहाळाचे पाणी मुद्दाम शहाळ्याचे पाणी देतात. त्याशिवाय नारळाच्या झावळ्यांचा गावाकडे घरे साकारण्यासाठी उपयोग होतो. नारळाच्या करवंट्यांपासून शोभेच्या वस्तू बनवतात, तसेच त्या करवंट्या जाळण्यासाठीही वापरता येतात. नारळाच्या करवंटीवरील केसाचा उपयोग गाद्या बनवण्यासाठीही करतात. म्हणूनच तर नारळाच्या झाडाला कल्पतरू असे म्हणतात ना.